नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत आत्ता मुंबई येथे YB सेंटरला आणि श्रीनाथ केसरीचं जे Fortunerचं मैदान झालं, या मैदानाचं बक्षीस वाटप आज समारंभ होत आहे आणि जे प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला म्हणजे सर्जा, सर्जाचे मालक आहेत आपल्यासमोर. नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आज सर्जामुळे हा दिवस पाहायला मिळतो?
हो ना, खूप आनंद आहे, कारण मुंबईत जाण्याचा योग सर्वांना भेटत नाही, कारण शेतकऱ्याला भेटत नाही. आणि आपल्या बैलामुळे आज आपण मुंबई मंत्रालयात आलो, खूप वेगळा.
बर. मैदान झाल्यापासून घरी गेलाय का तुम्ही?
नाही, मैदान झालं तेव्हापासून घरी तर नाही गेलो, पण हे सर्व खूप जिल्हा उत्साहित आहे, कधी येत आहे बैल घरी. बैल पण इथं पुण्यातच आहे, वडकी बापू आंबेकर यांच्या इथं.
बर. मला वाटतंय काहीतरी तुम्ही म्हणालेला की घरी गेल्यावर एक मोठी मिरवणूक काढणार आहेत गावकरी, त्याविषयी काय सांगाल?
मोठे झालाय एक मोठा प्रोग्राम फिक्स नियोजन झालंय, डीजे वगैरे, तर लवकरच 2 दिवसात होईल खरेदी.
काय चर्चा झाली नाही? हा. बर. दादा, यावेळेस पाऊस जास्त प्रमाणात झाला, सगळी पूर परिस्थिती वगैरे होती, पण या एक संघर्षाच्या काळामध्ये कुठंतरी सर्जन जीवाची बाजी करून त्या दिवशी पळ दाखवला आणि एक नंबर पटकावला.
हो ना, हो ना. एक समजा बैलाला पण कळालं, कारण आपल्या मालकाची परिस्थिती, आमच्या भागात पूरग्रस्त परिस्थिती खूप झाली, सर्व पिकं वाहून गेले.
बर बर.
एक त्या बैलाला पण कळालं, समजा आपण मालकासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यांना एक जीवाची रान केलं आणि एक नंबर मिळवून दिला.
वय काय आहे दादा तुमचं?
वय माझं 23 रनिंग.
23 वय. एवढ्या कमी वयामध्ये एवढं संपूर्ण महाराष्ट्रभर नाव झालंय. सर्वात मोठा चॅनल म्हणजे ABP माझावरती पण टीव्हीला बातमी ज्यावेळेस तुमच्या घरच्यांनी पाहिली त्यावेळेस काय प्रतिक्रिया होती?
नाही, त्यांना पण एक वेगळाच आनंद होता, कारण ABP माझा पण सर्वात आपल्या भारतात सर्वात मोठं न्यूज चॅनल आहे.
हा. बर.
त्याच्यावर येणं सर्वांचं गोष्ट नाही, शक्य नाही.
काय म्हणाल नेमके? कारण एक म्हणतात ना की सर्वात प्रथम पाठिंबा होता का विरोध होता?
हो ना, घरचा तर पाठिंबा असतो, एक गावचा पण थोडा सपोर्ट होता आणि समजा विरोध पण असतो, दोन्ही बाजू असतात, एका नाण्याच्या दोन बाजू असतात सपोर्ट.
हा.
पण आता यशस्वी झाल्यावर सगळेच जण सपोर्ट करतात, तर त्याला महत्व नसतं, समजा सगळेजण चांगलं सपोर्ट.
बर. करण दादा, फर्स्ट टाइमच मुंबईमध्ये आला का काय?
हो, फर्स्ट टाइम.
आणि कुणामुळे साध्य झाले?
आपल्या बैलामुळे, सर्जामुळे.
सर्जामुळे साध्य. धन्यवाद.